मंग्या कालदिन रस्त्यावर तुना मास्तर भेटणार आता मले. मास्तरनी सांग माले तुमना मंग्या शाळाना अभ्यास करस नाही.
नाही हो अण्णा, मी तर दररोज शाळाना अभ्यास करी जास.
ऐ ना बडवा, तू मास्तर काही खोटं बोली राहता का मना जागे? बाई तुनी माय बी टिकली पावडर करा माझ रास. बरं पोऱ्याना अभ्यास विचारू तेना बेना पाडापाट करी लेऊ ते नको सांगा त्या लक्ष माले.
काय बोली राहणार तुम्ही मले? टिकली पावडर करा मारास का मी? मग या तुमना घरना कामे कोण करस? मना सासूना नवरा.
ते नाही सांगी रे ना तुले, तेनावर जरासी ध्यान ठेवत जाय म्हणत.
बारी मास ध्यान ठेवू का मी तेनावर? वीस वरीस ना डंगरावी गया ना तो.
देख रे मंग्या, येना पुढे तुना मास्तरनी मना जोगे तक्रार करी तुले उलटा करीस नी झाडलेलं कधी सुकोला झाले.
हा अण्णा, आता तक्रार नाही हो मनीवाली. राम राम हो पाहुणा.
राम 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 राम.
ताई काय म्हणस तुनी तब्येत पाणी? बरी शे भाऊ मनीवाली तब्येत. अरे मना बासा मंग्या कसा शे रे तू? आणि आई काय होई गय तुले? तुना डोकर ना बाले तर दिन पर दिन कमी होई राहणार. काय करतस मामा, तुमनाच बासा शे ना मी. तुम्ही पुरा टकल्या होई जायल शेतस आणि मी टकल्या हो ना मार्गावर शे. <laughs> व माय व मना भाऊ ना बहीणले भेटाले ने म्हणू ना ना भाऊ तू रस्ता मा काही तकलीफ नाही वहिनी ना? नाही ताई, रस्ता मा काही तकलीफ नाही वहिनी मले. देख आणि तुना भाऊनी नवीन फटफटी लिदी, कशी वाटणी तुले? व माय व काय भारी फटफटी शे, मना भाऊ नागतच शे, मना भाऊ ना टकली नागतच चमकी राहिनी फटफटी ते.
इतली मागी फटफटी लेवापेक्षा त्या पैसाच ना काही धंदा बिंदा टाकी देता हे चांगलं होत. तू ना वय कितलं वी जायल शे, लगन का वय करशी आखो तू?
का हो पाहुणा, तुम्ही काय काम ना शेतस मग? तुम्ही देखा ना मनासाठी पोर.
अरे ओ दादा ना, अरे चांगला चांगला पडेल शेतस, तुना साडे कोडे पोर देखू मी. तुनी आखो काम धंदा नी लाईन नी धरेल शे.
देख व ताई, देख व ताई, बरं आपला सालानी इथली मागी फटफटी लिदी तरी पाहुणाले काही भूषण शे.
अरे काय भूषण लागी मले, ती फटफटी तू कोणती कष्ट करीस नी लेल शे, तुना बापन वावरी किसनी गाडी लेल शे तू.
बस ना व माय, इथलं काय बोलले राहत म्हणा भाऊले. ते चालू ना म्हणा भाऊ, लगेच ते ना मागे कटकट लाई दिदी. देख ना ताई, पाहुणा ना नजर मामानी काहीच किंमत नाही शे. काय शांताराम भाऊ कवय उन्हात काय नाही टगू बाई, आते चालू जुनू मी. काय मग लगननी पत्रिका देवाले शेतस का काय? काय करू इथलं लवकर लगन करीस नी, अजून मजा हाजा करा ना वैशे म्हणावालं.
बय डोकाना बाले उडी गया ते ना वाला, आखो मजा आजा मारा नी शेले.
ठगूबाई चांगली पोर की ठेव म्हणा भावनासाठी यंदा उरकाय टाकसूत मग. मग शांत अक्का का म्हणे देखाव तुमना भाऊ शे तर मना बी भाऊ शे ना. भाऊ आते काऊ लगून बसशी त्या गाडीवर, खाले उतर चहा पाणी ले. नाही ताई मना मित्रांना लगन शे ते लगन लईच नाही सुमी तुनाकडे. तव लगून काही स्वयंपाक बिपाक करी ठेव मनासाठी. काय खाशी भाऊ तू, मी स्वयंपाक करी ठेवसू ना मग तुनासाठी. ताई गोड ते मी काही खास नाही, मटन ला येऊ का? हा भाऊ लई ये मटन. बरं शांत अक्का येस मी आते करतीन. हा टगूबाई ये आते. मामा तुमनी नवीन फटफटी शे मले बी फिरावा ना तिनावर. मग रे बासा तुनासाठी नाही तर कोणासाठी लेलशी मी ती फटफटी. चाल बट फटका मा.
चला बो मामा ना संगे बूम बूम गँग गँग पिप पिप.
पाहुना पैसा द्या ते मटन लेणं शे, अजून मनीवाली गाडी मा पेट्रोल बी नाही शे, शंभर दोनशे रुपया जास्ती द्या आखो.
वा रे वा, गाडी मा पेट्रोल टाकायला पैसा नाही शेतस, आखो गाडी चालवणं शौक शेतेले.
पाहुना मना पाकिट घरी विसरी गो मी, दिदे ना तुमना पैसा.
याम ना मंग्यानाकडे पैसा देल शेतस मी, तो दीदी तुले.
का रे मंग्या तुनाकडे पैसा शेतस ना? हा मामा शेतस मनाकडे पैसा, चाल द्या ते लवकरी.
चला मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय खानदेश.